नमस्कार मंडळी, थोड्याच दिवसात गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे आणि बाप्पाच्या स्वागतासाठी म्हणजेच त्याच्या आवडीच्या नैवेद्यासाठी आज आपण मऊ लुसलुशीत असे रव्याचे उकडीचे मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपण मोदकाचं सारण बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तूप घालायचे. त्यानंतर इथे मी 1 वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, तो घालायचा आहे. त्यानंतर छान असं आपल्याला हा परतून घ्यायचा आहे साधारण 1 ते 2 मिनिटभर. आणि छान परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी किसलेला गूळ घालायचा आहे. म्हणजे 1 वाटी नारळाचा चव असेल तर अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर आता छान असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे. मध्यम आचेवरतीच आपल्याला हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि इथे आपलं सारणसुद्धा तयार झालेलं आहे. आता या स्टेजला मी इथे पाव चमचा वेलची पूड घालत आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं जायफळसुद्धा घालायचं आहे. किसणीच्या साहाय्याने मी जायफळ छान असं किसून घेते. जायफळ आणि वेलची पूड घातल्यामुळे आपल्या सारणाला छान असा सुगंध येतो. सारण तयार झाल्या झाल्या आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस जास्त वेळ चालू ठेवायचा नाही आहे. आता यातलं सारण मी काढून घेणार आहे आणि इथे आपलं सारण छान असं तयार झालेलं आहे. आता इथे गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी 1.25 वाटी पाणी घालत आहे. पाणी घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे दूध घालायचं आहे. दुधामुळे आपली जी पारी आहे ती पांढरी शुभ्र होते. त्यानंतर अगदी चिमूटभर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. मिठामुळे सुद्धा आपली जी मोदकाचे जे पारी आहे ती छान चविष्ट होते. तर आता आपण ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. छान उकळी आल्यानंतर एका हातामध्ये आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. एका हाताने आपल्याला रवा घालायचा आहे आणि दुसऱ्या हाताने छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम इथे मी लो केलेली आहे. आता हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि अगदी परफेक्ट असं आपलं हे पाण्याचं प्रमाण झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण ह्याला झाकून ठेवायचं आहे साधारण 10 मिनटं. छान अशी 10 मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे. 10 मिनटं झाल्यानंतर आता आपण हे काढून घेणार आहोत. हे काढण्यासाठी इथे मी ताट घेतलेलं आहे आणि आता या ताटामध्ये आपलं जे पारीचं मिश्रण आहे ते काढून घेऊया.
ताटामध्ये काढल्या काढल्या आपण हाताच्या साहाय्याने छान असं याला मळून घ्यायचं आहे. हाताला जर का चटका लागत असेल तर तुम्ही एखाद्या वाटीच्या साहाय्याने किंवा पेल्याच्या साहाय्याने याला छान मळून घेऊ शकता. आपण इथे पाण्याचा वापर करणार नाही आहे, तर इथे मी 1 चमचा तुपाचा वापर करून छान असं हाताने मळून घेणार आहे. तुम्ही हे जितकं मळाल तितकं हे पीठ छान असं मऊ होतं. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पारीचं मिश्रण तयार झालेलं आहे. छान असं मळून घ्यायचं आहे. साधारण आपल्याला 3 ते 4 मिनिटभर हे मळून घ्यायचं आहे. जर का आपल्या हाताला चिकटत असेल तर तुम्ही थोडंसं इथे तुपाचा हात लावू शकता. तर इथे मी छान मळून घेतल्यानंतर गोळा तयार करून घेते. तर गोळासुद्धा आपल्याला छान असा मळून घ्यायचा आहे आणि अगदी थोडासा लिंबा एवढा आपल्याला इथे गोळा घ्यायचा आहे. आणि आता बघा अशा पद्धतीने आपल्याला याची पारी तयार करून घ्यायची. पारी तयार करताना हातांच्या आणि बोटांच्या साहाय्याने छान अशी आपल्याला गोल गोल आकारामध्ये स्प्रेड करून घ्यायची, म्हणजे पसरवून घ्यायची. हळूहळू ती अशा पद्धतीने पातळ होते. तुम्ही ते बघू शकता. कडेला आपल्याला जितकं होईल तितकं पातळ ठेवायचं आहे, म्हणजे आपले काठ जाड राहणार नाही. आता कळ्या पाडताना दुसरं बोट आतमध्ये घ्यायचं आहे आणि अंगठा आणि मधल्या बोटाने आपल्याला त्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत, प्रेस करायचे आहेत छान अशा पद्धतीने. अगदी जवळजवळ आपल्याला याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जितक्या तुम्ही कळ्या जवळजवळ पाडून घ्याल तितका तो मोदक छान सुबक दिसतो. तर जितकं जमेल तितकं तुम्ही जवळ घेण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने आपण पहिला मोदक तयार करून घेत आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मोदकाच्या कळ्या छान अशा पडलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. सारण आपल्याला जितकं बसेल तितकंच घालायचं आहे. आणि आता आपल्याला अंगठा आणि बोटांच्या साहाय्याने अगदी हलकं हलकं आपल्याला वर घेत यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा मोदक छान असा बांधून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने करायचं आहे. आणि हळूहळू आता आपल्याला वरच्या साईडनी याला थोडंसं दाबायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे आणि झटपट होतात हे मोदक. तर अशाच पद्धतीने दुसरा मोदकसुद्धा आपण तयार करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता सर्व मोदक मी तयार करून घेतलेले आहेत. इथे ऑलरेडी मी गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता इथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि आता यावरती आपल्याला हे मोदक ठेवायचे. तुम्ही या जागी हळदीच्या पानांचा वापर करू शकता किंवा केळ्याच्या पानांचा सुद्धा वापर करू शकता. आता माझ्याकडे हळदीची पानंही नाही आहेत आणि केळ्याची पानं नव्हती, त्यामुळे आता मी डायरेक्ट चाळणीमध्येच ही वाफवून घेणार आहे. आणि आता आपल्याला साधारण 15 मिनटं वाफ द्यायची आहे. आता इथे 15 मिनटं झालेली आहेत आणि मी इथे गॅससुद्धा बंद केलेला आहे. तर आता बघू शकता तुम्ही आपले मोदक तयार झालेले आहेत. थोडे थंड करून घेऊया. थंड केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत असे आपले रव्याचे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे मोदक किती मऊ लुसलुशीत झाले आहेत ते बघूया. इथे पूर्णपणे मोदक थंड केल्यानंतर आपण सुरीच्या साहाय्याने कट करून बघूया. आणि तुम्ही इथे बघू शकता थंड झाल्यानंतर सुद्धा हे मोदक अतिशय मऊ लुसलुशीत राहतात आणि हीच खासियत आहे रव्याच्या मोदकाचे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.